तर मित्र हो, आपण हळदीचं पाणी पंधरा जानेवारीपासून तोडलं आहे. तर आपण आज ड्रीप जमा करून घेऊ. तर पूर्ण व्हिडिओ पहा आपला. तर मित्र हो, आपल्याजवळ काय चाक नव्हतं, तर शेजाऱ्यात चाक आणलं आणि पटपट ड्रीप जमा करून घेऊ. आणि ड्रीप जमा केल्यानंतर असे गठ्ठे बांधून घ्यायचे चार जाग्यावर. तर तुम्ही पण ड्रीप जमा केली नसेल तर ड्रीप जमा करून घ्या. तर आम्ही दोघं बापले का आज ड्रीप जमा करून घ्यालो. तर अशी गठ्ठा काढून घ्यायचा आणि एका जाग्यावर रचून ठेवायची. नंतर उन्हाळ्यामध्ये एक एक काम कमी करायचं.
लोटू नका, लोटू नका. खाली दाबून धरा. इकडे घेणार इकडे.